जय श्री राम, जय श्री राम, बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय, बोल बजरंग बली की जय. जो नहीं राम का वो नहीं काम का, जो नहीं राम का वो नहीं काम का, जिस हिंदू का खून न खोले खून नहीं वो पानी है, जिस हिंदू का खून न खोले खून नहीं वो पानी है. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
माननीय श्री नरेंद्रजी मोदी, देशाचे पंतप्रधान यांनी देशवासियांना प्रभू श्री रामलल्ला यांच्या प्रतिष्ठापनेचे औचित्य साधून सर्व जनतेस स्वच्छता मोहीम राबवण्याचे आवाहन काही दिवसांपूर्वी केलेले असून त्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून हिंदू राष्ट्र सेनेने हा उपक्रम हाती घेतला आहे. सोलापूर शहरातील पूर्व भागातील काही मंदिरे स्वच्छ करण्याचे संकल्प आजपासून त्यांचे शुभारंभ करण्यात आले आहे. या प्रसंगी विशेष मान्यवर म्हणून नाकोडा ग्रुपचे बाबूभाई मेहता व उद्योगपती जयंत होले पाटील, सत्यनारायण गुर्रम, ट्रस्टीचे अध्यक्ष मान्यवर यांच्या उपस्थितीत हिंदू राष्ट्र सेनेचे शहर प्रमुख रवीजी गोणे, शहर संघटक आनंदभाऊ मुसळे यांच्या हस्ते अनेक हिंदू राष्ट्र सेनेचे वीर पदाधिकारी यांच्या सहयोगाने हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. तरी पुढील काही दिवसात किमान 20 मंदिर स्वच्छ करण्याचे मानस असून 22 तारखेपर्यंत हर घर भगवा मोहीम राबवण्याचा संकल्प आहे. 22 तारीख रोजी वेगवेगळ्या भागात वेगवेगळे उपक्रम राबविण्यात येणार आहेत, असे उपशहर प्रमुख विलासजी पोतू यांनी प्रस्तावनेत मांडले आहे. या अभियानाला पंचमुखी हनुमान मंदिर येथून सुरुवात करण्यात आली. दाजीपेठ येथील राम मंदिर आणि नीलमनगर येथील श्री नवदुर्गा देवस्थान असे 20 मंदिर 21 तारखेच्या आत करणार असल्याची माहिती हिंदू राष्ट्र सेनेचे शहर प्रमुख रवीजी गोणे, शहर संघटक आनंद मुसळे यांनी दिली. यावेळी विनायक नामाजी, सागर जाधव, व्यंकटेश द्यावरकोंडा, श्रीकांत दासरी, लालू दासरी, सिद्धू निंबाळ, ओमकार निंबाळ, साई अन्नलदास, अभिषेक जेटगी, बालाजी गुडा, राम दुबास, बसवराज करजगी यांची उपस्थिती होती.
जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. आपले देशाचे माननीय पंतप्रधानजी यांनी काही दिवसापूर्वी जनतेला आव्हान केलं होतं की आपल्या देशभरात अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांच्या स्थापना होत आहे, मंदिराची भव्य अशी स्थापना होत आहे. त्याचे औचित्य साधून देशभरातील जनतेने स्वच्छता मोहीम हाती हाती घ्यावं ही त्यांची संकल्पना आपण डोळ्यासमोर ठेवून हिंदू राष्ट्र सेनेचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई यांच्या आदेशाने सोलापूर शहरामध्ये आपण हा उपक्रम सुरुवात करत आहोत. आज रोजी सकाळी पंचमुखी हनुमान मंदिर येथे याचं शुभारंभ झालेला आहे आणि सोलापूर शहरामध्ये येणाऱ्या 22 तारखेपर्यंत जवळजवळ 20 मंदिरांची आपण स्वच्छता करण्याचा हा उपक्रम हाती घेतलेलो आहोत. या प्रसंगी आपल्याला सर्व हिंदू बांधवांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने आम्ही जनतेला आवाहन करतो की आपणही आपल्या भागामध्ये जे जे मंदिर आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वच्छतेचा मोहीम राबवावं, ही सर्व देशवासियांना विनंती. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
जय श्रीराम. मी रवी गोने, हिंदू राष्ट्र सेना सोलापूर शहर प्रमुख. आज आम्ही मंदिर स्वच्छता अभियान सुरू केलेलं आहे. 500 वर्षानंतर प्रभू श्रीरामाचे मंदिर अयोध्येमध्ये भव्य असं मंदिर उभारणी प्राणप्रतिष्ठा स्थापना होत आहे. म्हणून हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई यांनी आदेश दिलेला आहे की आपापल्या भागात, आपापल्या शहरात, आपापल्या जिल्ह्यात मंदिर स्वच्छता अभियान सुरू करा. मोदीजींचा आदेशाचं पालन करत राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई यांनी पण ते उपक्रम राबवा म्हणून आम्हाला आदेश दिलेला आहे. म्हणून आम्ही सोलापुरातले 15 ते 20 मंदिरे स्वच्छता अभियानासाठी घेतलेले आहे. सकाळी पंचमुखी हनुमान मंदिर येथे शुभारंभ झालेला आहे आणि संध्याकाळी नीलमनगर नगर भागात नवदुर्गा तरुण मंडळ या ठिकाणी स्वच्छता अभियान सुरू आहे. आणि आम्ही हिंदूंना आवाहन करतो की आपापल्या भागात, आपापल्या शहरात, आपापल्या जिल्ह्यात, आपापल्या गावातील मंदिरं स्वच्छ करा आणि हे आनंदाचं वातावरण आपल्या मंदिरं स्वच्छ करून आपण देवस्थान उत्सव साजरा मोठ्या प्रमाणात दिवाळी साजरा करूया. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.